एवढ्याच विषया प्रतीक्षा करतोय त्याच्यामुळे कृपा करून बोला, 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 सत्ताधारी पक्षाने या दोनशे त्र्यानवच्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभार माझ्या जळगाव जिल्ह्यातल्या पैकी जवळपास तेरा तालुके अध्यक्ष महोदय हे दुष्काळी जाहीर झालेले आहे माझी पहिल्यांदा या निमित्ताने अशी विनंती असेल कि की एकूण पंधरा तालुक्यांपैकी तेरा तालुक्या आपण दुष्काळी जाहीर केले आणि धरणगाव आणि येरोंडूर या दोन तालुक्यांना आपण दुष्काळी जाहीर केलं नाही माझी विनंती आहे की त्याही दोघी तालुक्यांमध्ये प्रचंड अशी पाण्याची तीव्र टंचाई असल्यामुळे आपण जळगाव जिल्ह्यातल्या त्याही दोघी तालुक्यांना आपण दुष्काळी जाहीर करावं अशी पहिल्यांदा मी आग्रहाची विनंती करतो बा अध्यक्ष महोदय पाणी टंचाई या जळगाव जिल्ह्यामध्ये इतकी गंभीर आहे की या पाणी टंचाईच्या माध्यमातून मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे की माझा तालुका माझा मतदारसंघ मागच्या चार वर्षापासून पन्नास पैशाच्या आत आणवारी असलेला हा मतदारसंघ आहे आणि पन्नास पैशाच्या आत आणवरी असल्यामुळे दरवर्षी पाण्याच्या टंचाईला मला सामोरं जावं लागतंय त्याच्यातलं एक उत्तम उदाहरण अध्यक्ष महोदय या निमित्तानं मी सांगेल की भोजे नावाचं गाव मागच्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये एप्रिल नाही मार्च महिन्यामध्ये आमच्याकडून प्रस्ताव सादर झाला प्रस्ताव सादर झाला परंतु त्याचं इस्टिमेट काहीतरी पाच सात लाख रुपये असल्याकारणाने आणि जिल्हाधिकाऱ्यांची मर्यादा फक्त दोन लाखाची असल्याकारणाने ते प्रस्ताव डायरेक्ट कमिशनर महोदयांकडे गेला त्यांनी सुद्धा त्याला मान्यता दिली नाही सचिवांकडे आला सचिवांनी सुद्धा मान्यता दिली नाही शेवटी मला जिल्हाधिकाऱ्यांची मान्यता घेऊन माझ्या स्वतःचा फंड पाच लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी द्यावा लागला आणि त्या ठिकाणी त्या खाय्याचं काम पूर्ण झालं आणि आज त्या त्या ते त्या ठिकाणाहून पाणी ते येत नाही तोपर्यंत पुन्हा आज इतकी तीव्र टंचाई आहे की आजूबाजूला कुठेही धरणामध्ये पाणी नाही माझं हे सांगण्याचं कारण अध्यक्ष महोदय असं आहे की आपण या टंचाईच्या कार्यकाळामध्ये कमिशनर किंवा राज्य शासनापर्यंत हे प्रस्ताव न मागवता या प्रस्तावाचे सगळे अधिकार मंजुरीचे अधिकार हे सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांना संबंधित जळगाव जिल्ह्याच्या द्यावी अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं पहिल्यांदा या पाणी टंचाईच्या संदर्भामध्ये मी करणार आहे कारण हे इस्टिमेट होणार त्याचं टेंडर होणार ते जिल्हाधिकाऱ्यांकडे जाणार आणि मग वरती जाणार तोपर्यंत आमचा सगळा टंचाईचा कार्यकाळ संपलेला असेल आणि म्हणून ही आग्रहाची विनंती अध्यक्ष महोदय या निमित्तानं मी करतो अध्यक्ष महोदय मागच्या दोन हजार सोळा सतरामध्ये बोंड आळीचं अनुदान राज्य शासनाने प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर टाकलं त्यांचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो परंतु बोंड आळीचे जे निकष आहेत अध्यक्ष महोदय मला असं वाटतं की तेच निकष हे पीक विम्याच्या करतायत बोंड आळीचा जो कोणी पंचनामा करतो बोंड आळीचा पंचनामा करणारा तलाठी आहे ग्रामसेवक आहे कृषी सहाय्यक आहे आणि त्याचाच पंचनामा करणारा पीक विम्याचा पंचनामा देखील करणारे हेच तिगचारी अधिकारी आहेत मग जर का राज्य शासनाचे प्रतिनिधी तलाठी ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक हे जर का पंचनामे करून राज्य शासनाला कळत आहे की या शेतकऱ्याचं नुकसान झालंय याला कुठेतरी भरपाई द्यायला पाहिजे म्हणून बोंड आळीचं अनुदान जर का राज्य सरकार देत असेल तर मग पीक विम्याचं असं कुठलं यांनी यंत्र काढलं की पीक विम्याचं नुकसान या तालुक्याला ला मिळालेलं नाही असा म्हणणाऱ्या अधिकाऱ्यावर हे राज्य सरकार काही कारवाई करणार आहे का याच्यात माझा पाथोरा आणि भडगाव तालुका की यांनी ज्या पद्धतीचे अध्यक्ष महोदय पंचनामे केलेले आहेत ते पंचनामे जखमेवर मीठ चोडण्यासारखे पंचनामे यांनी अध्यक्ष महोदय केलेले आहेत जर का राज्य शासनाचे प्रतिनिधी पीक विम्याचे पंचनामे करत असतील राज्य सरकार बोंडाळीचं नुकसान झालं म्हणून जर का अनुदान त्यांच्या अकाउंटवर टाकत असेल तर पीक विमा कंपनी यांना अनुदान देण्यास का नाकार देते हा माझा प्रश्न हो आहे अध्यक्ष मोदय याच्यामध्ये मी त्या पीक विम्याच्या अधिकाऱ्यांकडे गेलो अधिकाऱ्यांचं जळगाव जिल्ह्यामध्ये ऑफिस नाही ऑफिस आहे तर जो कोणी अधिकारी आहे त्याला याच्यातली अक्कल नाही त्याला आम्ही सांगितलं सांगायला गेल्यानंतर त्यांनी आम्हाला याच्यावर उत्तर दिलं की आम्ही उंबरठा उत्पन्नाच्या प्रमाणे तुमचा पीक विमा नाकारलेला आहे म्हणजे दोन हजार सतरा मध्ये आमचा पीक विमा काढला आणि यांनी याच्यामध्ये निकष काय लावला तर दोन हजार बाराच्या उंबरठा उत्पन्नाप्रमाणे तुमचा पीक विमा नाकारला गेलेला आहे आणि मग जर अशी परिस्थिती असेल तर अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांनी नेमकं दाद कोणाकडे मागावी जिल्हाधिकाऱ्यांकडे जावं कृषी अधिकाऱ्यांकडे जावं परंतु पीक विम्याच्या संदर्भामध्ये यांची कुठल्याही प्रकारची यंत्रणा या जिल्ह्यांमध्ये त्याची कार्यान्वित नाही आणि मग म्हणून माझी आपल्या माध्यमातून या पीक विम्याच्या संदर्भामध्ये विनंती आहे की आमच्या शेतकऱ्यांनी करोडो रुपये एका हेक्टरी कोरडवावला चौदाशे रुपयाचे आमच्या डायरेक्ट पैसा कापून सुद्धा जर का आम्हाला पीक विमा मिळणार नसेल तर मला असं वाटतं की हे अत्यंत चुकीचे अध्यक्ष महोदय या पाणी पुरवठा योजनांच्या संदर्भामध्ये गेल्या वीस दिवसापासून एम एस सीबीनी यांच्या सगळ्यांचे कनेक्शन कट केलेले एका बाजूला दुष्काळी जाहीर झालेले आहे आणि दुष्काळी जाहीर होऊन खायला पैसे नाही प्यायला पाणी नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जर का एमएससीबी कुठल्याही प्रकारच्या भावनांची कदर न करता जर डायरेक्ट कनेक्शन कट करून गावच्या गावात त्या पिण्याच्या पाण्यापासून जर का वंचित ठेवणार असेल तर मला असं वाटतं की कुठेतरी एमएससीबीच्या अधिकाऱ्यांनी किंवा मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये तातडीने निर्णय घेऊन हे कनेक्शन पुन्हा या ठिकाणी जोडावे अशा पद्धतीची विनंती मी या निमित्तानं करतो अध्यक्ष महोदय कर्जमाफीचा निर्णय झाला अतिशय चांगला निर्णय झाला प्रत्येकाच्या अकाउंटवर त्या ठिकाणी पैसा गेला परंतु आज जर का आपण परिस्थिती पाहिली दोन हजार सोळामध्ये झालेली घोषणा दोन हजार अठरापर्यंत अजूनही प्रत्येक शेतकऱ्याकडे कर्जमाफीचा पैसा आलेला नाही याच्यामध्ये दोन प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय आमचा राज्य शासनावर विश्वास आहे की ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या अटी शटी सगळ्या करून हा पैसा शेतकऱ्यांच्या अकाउंटवर मिळेल पण अध्यक्ष महोदय याच्यातला महत्वाचा विषय असा आहे की दोन हजार सोळा मध्ये झालेली घोषणा दोन हजार अठरा पर्यंत त्याच्या अकाउंटवर पैसा गेला नाही आम्ही हे गृहित धरू की उद्या त्याच्या अकाउंटवर पैसा जाईल परंतु ह्या दोन वर्षाचा जो दो व्याज आहे ह्या व्याजाचा पैसा राज्य सरकार देणार आहे का बँक हा पैसा द्यायला तयार नाही आणि म्हणून याचा सुद्धा खुलासा राज्य शासनाकडून मला असं वाटतं की या राज्यातल्या शेतकऱ्यांना देणं अत्यंत गरजेचं आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी आपल्याला पहिल्यांदाच विनंती केली आहे आणि मला मान्य साहेबांनी परवानगी दिली आहे आपण सर्वांना सदस्य अध्यक्ष महोदय एक मुद्दा कधीही रिपीट करणार नाही माझी आपल्याला विनंती आहे की आज या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री मोदयांनी जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून अतिशय चांगला काम या राज्यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय जलयुक्त शिवाराचं अतिशय उत्तम असं काम झालं परंतु पाणी न पडल्यामुळे त्याचा फारसा काही उपयोग झाला नाही परंतु आज या माध्यमातून माझी आपल्याला विनंती आहे की माझ्या मतदारसंघातल्या भडगाव तालुक्यामध्ये जुवारडी या गावाला एकोणावीसशे ऐंशी मध्ये रोजगार हमीच्या माध्यमातून एका पाझर तलावाचं काम झालं त्या पाझर तलावाचं काम एकोणीसशे ऐंशी पासून तर दोन हजार अठरा पर्यंत सर्व काम पूर्ण झालं परंतु अध्यक्ष महोदय फक्त पाण्याची धार अडवता या मागच्या राज्यकर्त्यांना आली नाही मी मागच्या चार वर्षापासून या ठिकाणी पाचपुरावा करतोय जर जलयुक्त शिवाराच्याच माध्यमातून या कामांना जर का आपण थोडीशी चालना देण्याचा प्रयत्न केला तर हे आवर्षण प्रवर्षण मध्ये असलेल्या गावांचा एक पाण्याच्या माध्यमातून सगळ्या परिसराचा एक चांगल्या पद्धतीचा बेनिफिट त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून त्याच्यात सुद्धा आपण काहीतरी पावलं उचलून त्या ठिकाणी काम करावं अशी आग्रहाची विनंती अध्यक्ष महोदय या निमित्तानं मी करतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एक दोन मिनिटं दोन मुद्दे फक्त अध्यक्ष महोदय महोदय दोनशे त्र्याण्णव अन्वय दुष्काळावर बोलण्यासाठी मी इतर आहे काय शेवटचा मुद्दा शेवटचा मुद्दा भाषण करता येणार नाही अध्यक्ष महोदय भाषण नाही अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये दोन हजार सात मध्ये नदी जोडचे काही काम चालू झाले दोन हजार सात पासून आजपर्यंत अध्यक्ष महोदय नव्वद टक्के कामं पूर्ण झाले पण दहा टक्के करता उदाहरणार्थ उतावडी नदीतलं पाणी हे बवळा धरणामध्ये टाकण्याकरता फक्त एक करोड रुपयाचं काम आहे अध्यक्ष महोदय एक करोड रुपयाचं त्या एक करोड रुपयाच्या कामाकरता गेल्या चार वर्षापासून मी सातत्याने जिल्हाधिकारी महोदयांकडे पाठपुरावा करतोय पण त्याला सुद्धा अजूनपर्यंत चालना मिळालेली नाही माझ्या जुवारडी आणि पथराळ गावाच्या करता पस्तीस लाख रुपयाचं काम आहे नदी जोरचं हेड बंद झालं त्याला ओपन करण्याचा प्रयत्न केला ओपन करून सुद्धा अजूनही त्याच्यावर जर का साधी एक दीड कोटी रुपयाची तरतूद होत नसेल भडगाव नगरपालिका अध्यक्ष महोदय भडगाव नगरपालिकेसारख्या शहराला मातीचा बांध त्या गिरण्यावर हो आहे मी त्या ठिकाणी पक्का बांध बांधण्यासाठी अध्यक्ष महोदय दोन हजार सोळा पासून पाठपुरावा करतोय पण अजूनही त्याला मान्यता मिळत नाही माझी या निमित्तानं विनंती आहे हा दुष्काळी मतदारसंघ आहे या मतदारसंघासाठी तरी निदान दुष्काळाची भावना डोळ्यासमोर ठेवून हे जे काम आहेत त्याला चालना देऊन कुठेतरी त्या मतदारसंघाला न्याय द्यावा अशी आग्रहाची विनंती या निमित्तानं करतो अध्यक्ष महोदय संप धन्यवाद जय हिंद जय